मतदान राजा जागा हो.
आणि आणि
मतदान राजा जागा हो. आज आपल्या इथे मतदान जनजागृती पथनाट्य सादर होत आहे. या पथनाट्याचे दिग- दिग्दर्शन व निर्माते श्री एम के पाटील सर आहेत. सहाय्यक मार्गदर्शक श्री ए एम पाटील सर सादर करत आहेत इयत्ता आठवीचे विद्यार्थी.
ओ गोदा मावशी, काय चालवलं? सुया घ्या, पिना घ्या. तुम्हाला मतदान आहे माहित नाही का?
हे रे कसलं बाबा मतदान? आम्हा गरिबांना दररोज मिळाल्याशिवाय पोट कसं भरायचं? आणि या मतदानानं आमचं काय नशीब बदलणार हाय वय?
तसं नाही गोदा मावशी, सरकार आणि संविधानाने समध्यांना मतदानाचा अधिकार दिलाय, तो बजावला पाहिजे. तो पण पाच वर्षात एकदा आहे.
ते नव बाबा, ते मतदान झाल्यावर आम्हा गरिबांना कोण विचारत बी नाही आणि आमचं काय चालतंय वय? या या पोट काम केल्याशिवाय आमचं पोट बी भरत नाही आणि या मतदानानं आमचं नशीब बी बदलणार नाही.
तसं नाही गोदाका, आपल्या एका मतावर सरकार ठरतंय आणि हे पवित्र मतदान आपण का करायचं नाही?
ते नव रे बाबा, हे मतदान ते नव रे बाबा, ह्या मतदानानं आमचं नशीब बी बदलत नाही आणि हे मतदान त्यांना म्हणा आम्हाला मदत बी करत नाही, त्या मदत तरी करा म्हणा, मग बघू आम्ही मतदान करायचं का नाही.
तसं नाही गोदाका, आपलं मत कधी कुणाला ऐकायचं नाही व कुणाकडनं पैसेही घ्यायचे नाही. आपलं मत स्वाभिमानानं समाजातल्या जनतेची जो सेवा करणार आहे त्यालाच द्यायचं.
बरं बरं, आम्हाला तुझं म्हणणं कळलंय बघ. आणि हे मतदान हाय तरी कवा?
रविवारी सात मेला हाय.
सात तारखेला हाय, बरं याची वेळ तरी काय?
सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे.
बरं, मी हे नक्की करणार मतदान.
अरे शेट्या, कुठे चालला?
अरे जरा शेताकडे यायचं म्हणतोय.
ते नव, मतदानाचं काय करणार?
अरे बाबा, आम्ही कुणाला बी मतदान करणार नाही. आम्हा गरीब शेतकऱ्यांचा वाली कोण आहे? आमचे जीवन म्हणजे बिनभरवशाचं, पाऊस पाण्यावर अवलंबून. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, आणि हे दोन्ही बी नाही तर शेतमालाला बरोबर बाजारभाव नाही.
होय होय, बरोबर आहे.
शेतमालासाठी सरकार हाय नव, त्याला जा विचारू की.
कधी विचारायचा? हे सरकार एकदा मतदान झालं की आम्हा गोर गरीब शेतकऱ्यांना विचारत बी नाही. मग आम्ही मतदान कशासाठी करायचं?
अरे एकदा मतदान झालं की त्यांना जा विचारायचा अधिकार हा आपल्याला राहतोच.
ते नव शंकर्या, ही नेते मंडळी भ्रष्टाचार करून इकडं तिकडं आणि तिकडं इकडं पार्टी बदलतात. मग त्यांच्याकडे भरपूर पैसा असणार की, मग त्यांना म्हणावं त्यातला थोडा पैसा.
आम्हाला बी द्या, मग आम्ही मतदान करू की.
पैसे घेऊन कधी कुणाला मतदान करायचं नाही. आपलं मत अ, प- आपलं पवित्र मत कधी कुणाला ऐकायचं नाही. आपलं मत स्वाभिमानानं आपला जो जनतेचा जो सेवेकरी आहे त्यालाच द्यायचं.
बरोबर शंकर्या, हे मतदान आहे तरी का बरं?
रविवारी सात मे दोन हजार चोवीस ला.
बरं बरं, मी नक्की मतदान करणार. हे पहा मंडळी, सात मे दोन हजार चोवीस ला मतदानाचा हक्क बजावूया आणि लोकशाही बळकट करूया.
अरे घोषणा द्या.
मतदान राजा जागा हो!